नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पाणी येऊन एक तास झाला, आमच्या चाळीला पाणी नाही. पाणी येऊन दीड तास झाले, आम्हाला एक गाभार सुद्धा पाणी मिळालं नाही. आता आठ महिने तर आम्हाला पाण्याचा त्रास आहे.
आम्हासनी आश्वासन दिलं होतं की एक महिन्यात तुम्हाला पाणी मिळेल, तर आम्हाला पाणी आता सहा महिने झाला अजून देखील मिळालेलं नाही. आणि ह्याच्या अगोदर देखील पाणी मिळत नव्हतं तरी आम्ही तक्रार जास्त करत नव्हतो. तर आता आम्हाला हे सहा महिन्यापाठीमागे आश्वासन आ- आयुक्त साहेबांनी दे- मॅडमनी दिलं, त्यामुळं ए- एक महिन्यात पाणी देतो म्हणून सांगितलेले, तर आम्हाला अजून सहा सहा महिने झाला आश्वासन देऊन तरी बी आम्हाला पाणी काय मिळालेलं नाही. आम्ही अ, ग- पाणीपट्टी व ग- घरफाळा आम्हाला सुखसुविधा मिळत नसल्यामुळे आम्ही पाणीपट्टी व घरफाळा भरणार नाही. हे आमचं ज- मा- मागणी मान्य करा, आम्हाला पाणी प- पुरवून द्या, आम्ही तुमची अ, पाणीपट्टी आणि घरफाळा भरू शकतो, तोपर्यंत आम्ही काय भरणार नाही.
इचलकरंजी प्रभाग क्रमांक तीन मध्ये डेक्कन प्रोसेस समोरील गल्लीमध्ये गेल्या अनेक महिन्यापासून पिण्याच्या पाण्याची समस्या होत आहे. नळाचे पाणी कमी दाबाने येते व काही नळाला पाणी येतच नाही. महिलांनी व नागरिकांनी वारंवार याची तक्रार प्रशासनाला करूनही या समस्येचे निवारण अद्याप करण्यात आले नाही. या अनुषंगाने आज मंगळवार दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सदर परिसरातील महिलांनी सामाजिक कार्यकर्ते सागर बेंद्रे यांना बोलवून समस्या सांगितली. त्यानंतर तात्काळ सामाजिक कार्यकर्ते सागर बेंद्रे यांनी पाणीपुरवठा अधिकारी महेश सोनवणे व अल्लाउद्दीन जमादार यांना बोलवून ही समस्या दाखवली व सदर परिसरातील लवकरात लवकर समस्या मार्गी लावा, अन्यथा आम्ही पाणीपट्टी भरणार नाही असा निर्धार महिलांसमवेत व्यक्त केला व परिसरातील नागरिकांना व महिलांना घेऊन लवकरच पाणी प्रश्नावर आंदोलन छेडू असा इशारा याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते सागर बेंद्रे यांनी दिला.
नमस्कार, मी एक समाजसेवक म्हणून मला आजचा हा व्हिडिओ आणि या अ, न्यूजच्या मार्फत मला इचलकरंजी महानगरपालिकेचे महाआयुक्त मॅडम यांना सांगायचं आहे की बाबा या भागातील गणेशनगर भागातील पाण्याची तक्रार वारंवार आम्ही अ, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसमोर आम्ही मांडलेली आहे आणि तुमच्या समोर येऊन आम्ही तुम्हाला ते प्रमाणपत्र देऊन किंवा तक्रारपत्र देऊन सुद्धा तुम्ही या कामाचं अ, विश्लेषण किंवा या कामाला अजूनही सुरुवात केलेली नाही आणि अतिशय संतप्त झालेले नागरिक यांचं असं म्हणणं आहे की आम्ही यावर्षी घरफाळा आणि पाणीपट्टी भरणार नाही, कारण आम्हाला अ, सुखसुविधाच नाहीत. महानगरपालिका झालेली आहे तरी पण आम्हाला सुखसुविधा नाहीत किंवा कोणत्याही सुविधा आम्हाला वापरता येत नाहीत. मग आज आम्ही त्या कर्मचाऱ्यांना बोलावलं होतं, अल्लाउद्दीन आणि महेश सोनवणे हे दोघ जण आले होते. पण त्यांचं म्हणणं असं आलं की तुम्हाला आयुक्त मॅडमांनी एक महिन्याचा टायमिंग दिला होता, त्यांनी काम नाही केलं तर तुम्ही तिकडे मोर्चा घेऊन या किंवा तुम्ही सगळेजण येऊन भेटा आणि आयुक्त मॅडमांना विचारा की तुम्ही एक महिन्यात का काम नाही केलं, सहा महिने झालं तुम्ही आम्हाला आश्वासन देऊ की बाबा एक महिन्यात करतो असं, आज सहा महिने पूर्ण झाले हे पब्लिक सांगतंय तोंडाने, आणि तरीही त्यांचं समाधान होत नाही किंवा यांचं पाण्याचं निवारण तुम्ही करून देत नाही. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे महाआयुक्त मॅडमांना की तुम्ही इथं येऊन बघा किंवा तुम्हाला बघायचं होत नसेल आम्ही तिकडे येतो. आणि हे माझं सांगणं आहे, दोनशे ते अडीचशे घरं आहेत, एकाचाही घरपाडा आणि एकाची पाणीपट्टी आम्ही भरणार नाही किंवा हे सुद्धा भरणार नाहीत असा निर्णय या भागातील लोकांनी घेतलेला आहे. आणि इथून पुढचं जे माझं मी याच्या आधी एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की खूप मोठं आंदोलन मी या पाण्याच्या बाबतीत छेडणार आहे आणि आता मला वाटते ती वेळ आलेली आहे आणि लवकरच मी तुमच्याकडे आंदोलनामार्फतच तुमची भेट घ्यायला येईल. धन्यवाद.
मला
हा, पाणी मिळतंय, कशाचं पाणी मिळतंय? पाणी येत नाही आमच्या त्यावेळेस, म्हणून तर आम्ही तक्रार करतोय.
हा हा
कोण येतो इथं तक्रार करायला? घरफळा भरायला मागायला येतात,
होय, लगेच कनेक्शन तोडायचं.
कनेक्शन तोडायला लगेच टिकाव खोरं घेऊन येतात आणि घरफळा भरला नसला तर मग आणि पाणी बिल बी कट केलं तर आम्ही काय करणार आहे?
आता बेंद्रे साहेबांनी सांगितलं ग- पाणीपट्टी भरणार नाही, मग तुम्ही पाणीपट्टी भरणार काय?
आम्ही घरफळा भरणार नाही, पाणी बिल बी भरणार नाही आणि इकडे येऊ बी देणार नाही आमच्या गल्लीला.
हा.